राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळचे साडेनऊ वाजले आहेत. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आलेत, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सध्या राज्यात पावसानं थैमान घातले असून अनेक ठिकाणी नद्यांना पूर आलाय. यामुळे राज्यातील बळीराजाच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हातातोंडाशी आलेला खरीपाचा घास निसर्ग हिरावून घेत असल्यानं शेतकरी चिंतेत आहे. या नुकसानीच्या पंचनाम्याविषयी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये नुकसानीचे पंचनामे सुरू करण्याचे आदेश देण्यात आलेत. याबद्दलची सविस्तर माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामान प्रणाली पाहिल्यास बंगालच्या उपसागरात उत्तर प्रदेश आणि दक्षिण ओडिसा किनारपट्टीजवळ जे कमी दाबाचं क्षेत्र होतं त्याची तीव्रता आता वाढली आहे. त्याचं रूपांतर तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात झालंय. पुढील बारा तासात याची तीव्रता आणखी वाढून त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होईल. ही पावसाळी प्रणाली उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकण्याची शक्यता असून ती आंध्र प्रदेश ओडिसा किनारपट्टीला धडकून छत्तीसगड आणि विदर्भातून मध्य प्रदेश मार्गे गुजरातकडे जाण्याचा अंदाज आहे. याचबरोबर मान्सूनचा आस असलेला कमी दाबाचा पट्टा अर्थात मान्सून ट्रॅपसुद्धा विदर्भाच्या आसपास भागातून मध्य प्रदेश आणि गुजरातपर्यंत विस्तारला आहे. या सर्व प्रणालीच्या एकत्रित प्रभावामुळे राज्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस सक्रिय झालाय. काल रात्रीही आपल्या अंदाजानुसार अनेक ठिकाणी पावसाच्या सरी बरसल्या. आज सकाळी सव्वा आठ वाजताच्या सॅटेलाइट इमेजनुसार बुलढाण्याचे दक्षिण भाग, हिंगोली, पश-, वाशिमचे पश्चिम भाग आणि नांदेडच्या काही भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग दिसत आहेत. धाराशिव आणि सोलापूरमध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. जालना आणि छत्रपती संभाजीनगरमध्येही हलक्या ते मध्यम पावसाचे ढग आहेत. धुळ्याच्या उत्तर भागांमध्ये आणि अमरावती, अकोला सीमावर्ती भागातही चांगल्या पावसाचे ढग आहेत. मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगडच्या किनारपट्टीच्या आसपासच्या भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग दाटलेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्याकडेही चांगला पाऊस देणारे ढग पाहायला मिळत आहेत. आता येत्या चोवीस तासातील अंदाज पाहिल्यास वर्धा, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम आणि अमरावती या भागांमध्ये मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस बऱ्यापैकी ठिकाणी पाहायला मिळेल. त्यानंतर लातूर, धाराशिव, सोलापूर, अहमदनगरचे पूर्व भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक उत्तर पूर्व भाग, धुळे, नंदुरबार, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरींची शक्यता आहे. घाट विभागाचा विचार केल्यास नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, मुंबई, ठाणे आणि पालघर या संपूर्ण पट्ट्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या सरी बरसतील.
एखाद्या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचीही शक्यता आहे. नाशिक, पुणे, सातारा आणि कोल्हापूरच्या पश्चिम भागांमध्येही मध्यम ते जोरदार मान्सूनच्या सरींची शक्यता आहे. तर अंतर्गत भागांमध्ये अहिल्यानगर, पुणे आणि सांगली, सोलापूरच्या पश्चिम भागात क्वचित हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. यानंतर एक दिलासादायक बातमी, फेरछाननीनंतर चौदा हजार शेतकरी प्रलंबित कांदा अनुदानास पात्र. लेट खरीप कांद्याला उत्पादन खर्चापेक्षाही कमी दर मिळत असल्यानं दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षासाठी राज्य सरकारनं शेतकऱ्यांना दिलासा दिला होता. प्रति क्विंटल तीनशे पन्नास रुपये दोनशे क्विंटलच्या मर्यादेत अनुदान देण्याची घोषणा करण्यात आली होती. मात्र त्यावेळी अनेक शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावर कांदा लागवडीची नोंद नसल्यानं शेतकरी अपात्र ठरले होते. आता या प्रलंबित प्रस्तावांची फेरछाननी करण्यात आली असून तब्बल चौदा हजार सहाशे एकसष्ट शेतकऱ्यांना पात्र ठरवण्यात आले आहे. या पात्र शेतकऱ्यांसाठी अनुदानापोटी अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख तीस हजार पाचशे सात रुपये निधी वितरित करण्यास शासनाच्या सहकार आणि पणन विभागानं मान्यता दिली आहे. ज्या शेतकऱ्यांनी एक फेब्रुवारी ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस या कालावधीत कृषी उत्पन्न बाजार समित्या, खाजगी बाजार किंवा नाफेड केंद्रावर कांदा विक्री केली होती त्यांना हे अनुदान मिळणार आहे. अपात्र ठरलेल्या प्रस्तावांची फेरछाननी करण्याचे निर्देश पणन संचालकांनी दिल्यानंतर पात्र शेतकऱ्यांचा अहवाल सादर करण्यात आला. त्यानुसार जुलै दोन हजार पंचवीसच्या पावसाळी अधिवेशनात अठ्ठावीस कोटी बत्तीस लाख रुपयांची पुरवणी मागणी मंजूर करण्यात आली आणि आता हा निधी वितरित करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. फेरछाननी अंतर्गत सर्वात जास्त नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना लाभ मिळाला आहे. नाशिकमधील नऊ हजार सहाशे बेचाळीस शेतकरी पात्र ठरले असून त्यांना अठरा कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचं अनुदान मिळेल. त्याखालोखाल साताऱ्यातील दोन हजार दोन शेतकऱ्यांना तीन कोटी तीन लाख रुपये, अहिल्यानगरमधील एक हजार तीनशे नव्याण्णव शेतकऱ्यांना दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये, धाराशिवमधील दोनशे बहात्तर शेतकऱ्यांना एक कोटी वीस लाख रुपये आणि जळगावमधील तीनशे सत्याऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी सहा लाख रुपयांचं अनुदान वितरित केलं जाईल. आणि आता ई पीक पाहणीतील तांत्रिक अडचणींविषयी माहिती. राज्य शासनाच्या निर्देशानुसार ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या तारखेपासून खरीप हंगामाची ई पीक पाहणी मोहीम सुरू आहे. मात्र अनेक शेतकऱ्यांना, विशेषतः बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी प्रक्रियेत मोठ्या अडचणी येत आहेत. मोबाईलला नेटवर्क नसणे, ओ टी पी न येणे आणि ॲपमधील इतर तांत्रिक अडथळ्यांमुळे ई पीक पेऱ्याची नोंदणी वेळेत होत नाहीये. यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता आणि असंतोष वाढत आहे. शासनानं स्पष्ट केलंय की ई पीक पाहणीची नोंदणी न केल्यास त्या पिकाला अप्रतिष्ठित मानलं जाईल. यामुळे नैसर्गिक आपत्ती, अतिवृष्टी किंवा पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीसाठी शेतकरी पात्र ठरणार नाही. या आदेशामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. शेतात जाऊन ई पीक पाहणी करण्याचा प्रयत्न केला तरी अनेक वेळा सर्व्हर डाऊन असल्यानं प्रक्रिया पूर्ण होत नाही. या तांत्रिक अडचणींवर प्रशासनानं तातडीनं तोडगा काढावा अशी मागणी शेतकरी करत आहेत. आणि आता यानंतर कापूस बाजारातील महत्त्वाचे अपडेट. देशात यंदा कापसाची आयात गेल्या वर्षीपेक्षा तब्बल अडीच पटीनं वाढणार असल्याचा अंदाज आहे. जुलैपर्यंत देशात तेहतीस लाख गाठी कापूस आयात झालाय. या वाढलेल्या आयातीमुळे देशात कापसाचा साठा वाढलाय. यंदा शिल्लक कापसाचं प्रमाण गेल्या वर्षी सत्तर टक्क्यांनी वाढून सत्तावन्न लाख गाठींवर पोहोचणार आहे, असं cotton association of India C A आयनं म्हटलेलं आहे. या वाढलेल्या साठ्याचा दबाव कापसाच्या नव्या हंगामातील दरांवर येण्याची शक्यता आहे. सी ए आयनं आपला ऑगस्ट महिन्याचा अंदाज जाहीर केला असून त्यानुसार देशातील कापसाचा एकूण पुरवठा तीनशे एकोणनव्वद लाख गाठींवर पोहोचलाय. देशातील कापसाचा वापर तीनशे चौदा लाख गाठींवर पोहोचेल, तर निर्यात गेल्या वर्षीपेक्षा छत्तीस टक्क्यांनी कमी होऊन केवळ अठरा लाख गाठींवर स्थिरावेल, असंही अहवालात म्हटलं आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना मागील वर्षभर बाजारात हमीभावही न मिळाल्यानं यंदा देशातील कापूस लागवड साडेतीन टक्क्यांनी कमी झाली आहे. मात्र लागवड घटली असली तरी आयातीमुळे वाढलेला साठा दरावर दबाव कायम ठेवू शकतो. आणि आता सर्वात महत्त्वाची आणि सविस्तर बातमी, राज्यातील अतिवृष्टी पिकांचं नुकसान आणि पंचनामे. राज्याच्या विविध भागांमध्ये पावसानं मोठ्या प्रमाणावर थैमान घातलंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार येत्या बावीस ते तेवीस ऑगस्टपर्यंत राज्यात पावसाची ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. काही जिल्ह्यांना रेड अलर्ट तर काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट आणि येलो अलर्ट देण्यात आलाय. या सततच्या पावसामुळे आणि अनेक ठिकाणी आलेल्या पुरामुळे खरीपाचा हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला जातोय की काय अशी चिंता शेतकऱ्यांना सतावतीये. आधीच झालेल्या पावसामुळे खरीप पिकांचे आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट, बार्शी, सांगोल्याचा काही भाग या ठिकाणी मोठं नुकसान झालंय. धाराशिव जिल्ह्याला पावसानं पूर्णपणे झोडपून काढलंय. बीड, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, वाशिम, बुलढाणा आणि अकोला या जिल्ह्यांमध्येही पावसानं मोठं नुकसान केलंय. अमरावतीच्या चांदूर बाजार तालुक्यातही काल मोठ्या प्रमाणात पिकाचं नुकसान झालंय. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना आता शासनाकडून नुकसान भरपाई मिळण्याची अपेक्षा आहे. अनेक भागातील लोकप्रतिनिधी आणि शेतकरी संघटनांनी नुकसानीचे पंचनामे करण्याची मागणी उचलून धरली आहे. धाराशिवचे खासदार ओमराजे नाईक ओमराजे नाईक निंबाळकर आणि बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी मुख्यमंत्र्यांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून तातडीनं पंचनामे करण्याची मागणी केली आहे. या मागण्यांची दखल घेत आता ज्या ज्या भागांमध्ये नुकसान झालंय त्या त्या भागातील पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करायला सुरुवात झाली आहे. उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, बार्शी आणि अक्कलकोट या भागांमध्ये पंचनामे सुरू झालेत. धाराशिवमध्येही निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी सर्व विभागांना पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत.
लवकरच इतरही नुकसानग्रस्त भागांमध्ये पंचनामे करण्याचे आदेश दिले जातील अशी अपेक्षा आहे. शेतकरी बांधवांनो, इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. केवळ सरसकट मदतीच्या घोषणेवर अवलंबून न राहता प्रत्येकानं आपापल्या नुकसानीचा पंचनामा करून घेण्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. जर आपल्या पिकांचं किंवा फळबागेचं नुकसान झालं असेल तर आपल्या भागातील कृषी अधिकारी किंवा तलाठी यांच्याशी तातडीनं संपर्क साधा आणि आपल्या शेताचा पंचनामा घेण्याचा प्रयत्न करा. शक्य असल्यास नोट कॅम्पसारख्या ॲपच्या माध्यमातून आपल्या पिकाचे जिओ टॅगिंग असलेले फोटो काढून ठेवा. हे फोटो नुकसानीचा पुरावा म्हणून महत्त्वाचे ठरतील. ज्या जिल्ह्यांमध्ये प पंचनाम्याचे आदेश निघाले आहेत तिथं प्रक्रिया सुरू झाली आहे आणि लवकरच इतरही ठिकाणी आदेश दिले जातील आणि ही प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांना लवकरच मदत मिळेल अशी अपेक्षा आणि मागणी आपण करूया. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.